शकील देशमुख व विठ्ठलराव वाघमारे यांचा राज्यस्तरीय गौरव सोहळ्यात सन्मान. बातमी आहे साकोळ येथून. दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी साकोळ शहरासाठी अत्यंत गौरवाचा आणि आनंदाचा क्षण ठरला. महात्मा बसवेश्वर चौक येथे पार पडलेल्या विशेष स्वागत समारंभात उजेडचे सुपुत्र शकील देशमुख व विठ्ठलराव वाघमारे सर यांचा जल्लोषात सत्कार करण्यात आला. लातूर येथील दैनिक एकमतच्या वर्धापन दिन आणि गौरव सोहळ्याच्या निमित्ताने झालेल्या पुरस्कार वितरण कार्यक्रमात शकील देशमुख यांनी आपल्या कार्यगौरवाचा ठसा उमटवला. शकील देशमुख हे शिरूर अनंतपाळ तालुक्याचे प्रतिनिधी असून त्यांनी सलग नवव्यांदा उत्कृष्ट पत्रकारितेसाठी पुरस्कार पटकावला. स्थानिक प्रश्नांना वाचा फोडणे, समाजात जागृती निर्माण करणे आणि पत्रकारितेच्या माध्यमातून सकारात्मक बदल घडवून आणण्याचे त्यांचे कार्य अत्यंत उल्लेखनीय आहे. दुसरीकडे विठ्ठलराव वाघमारे सर हे साकोळ येथील एक आदर्श शिक्षक आणि प्रभावी केंद्र प्रमुख म्हणून परिचित आहेत. त्यांनी आपल्या शाळेत बाला उपक्रम राबवून शिक्षण क्षेत्रात एक नवीन आदर्श निर्माण केला. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. या दोघांचा सन्मान आदरणीय वैशालीताई विलासराव देशमुख, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभयदादा साळुंके आणि दैनिक एकमतचे संपादक मंगेश डोंगरजकर यांच्या हस्ते करण्यात आला. साकोळमध्ये झालेल्या स्वागत समारंभात शहरातील सर्व समाज बांधव, ग्रामस्थ, मान्यवर नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. फुलांच्या वर्षावात आणि जल्लोषात दोघांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी साकोळच्या जनतेने आपल्या अभिमानास्पद सुपुत्रांचे मनपूर्वक अभिनंदन केले. शिरूर अनंतपाळ तालुक्याच्या मातीतून घडलेली ही दोन हिरकणी तेजस्वी उदाहरणं इतरांसाठी प्रेरणादायी ठरली आहेत. त्यांचे कार्य पुढील पिढ्यांना दिशादर्शक ठरेल यात शंका नाही. KAYDA LIVE बातमीसाठी शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी फतेह अली खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.